हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला आनंददायक, सुखशांतीचा आणि समाधानाचा जावोत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला. यंदा 2025मध्ये 7 सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि 21 सप्टेंबर रोजी ज्याला सर्व पितृ अमावस्या आहे, तर या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होणार आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हटलं जातं, जो हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा आहे. धार्मिक परंपरेनुसार या 15 दिवसांमध्ये पितर आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण आणि इतर धार्मिक विधी केले जातात. असं मानलं जातं की योग्य पद्धतीने तर्पण केल्यास वंशवृद्धी होते आणि पितरांच्या आशीर्वादाने सुखसमृद्धी प्राप्त होते. पितृपक्षात काही नियम पाळले जातात आणि त्याचबरोबर काही विशिष्ट गोष्टींचं सेवन टाळावं लागतं. तसेच पितृपक्षाच्या दरम्यान आपल्याला दररोज एक दिवा लावावा लागतो. श्राद्ध तिथीच्या दिवशी काय करायला हवे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे आत्मे पृथ्वीवर येतात आणि ते आपल्याला विविध संकेत देत असतात. तर या 15 दिवसांमध्ये पितर आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या आजूबाजूला असतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी योग्य पद्धतीने काही गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. पितृपक्षाच्या या काळात आपण पितरांचा श्राद्ध तिथीला त्यांचे विधी पार पाडतोच, पण दररोज काही गोष्टी न चुकता करणं आवश्यक असतं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पितृपक्षात दररोज पहाटे उठल्यानंतर आपण स्वच्छ स्नान करणं आणि त्यानंतर सूर्याला अर्घ्य अर्पण करणं आवश्यक आहे. प्रत्येक दिवशी सूर्याला अर्घ्य देताना आपण एका कलशामध्ये पाणी भरायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा आणि लाल रंगाचं फूल टाकायचं आहे आणि या पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. पण पितृपक्षात विशेष प्रकारे अर्घ्य देणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून ते पितरांपर्यंत पोहोचेल. अर्घ्य देताना तांब्या किंवा इतर भांड्यात पाणी घेताना त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ घाला आणि हे पाणी सूर्याला अर्पण केल्यानंतर ते पाणी कोणाकडनं ओलांडलं जाऊ नये याची काळजी घ्या. तर हे पितृसेवेचे काम आहे आणि त्यामुळे ते इतर कोणालाही त्रास देऊ नये. अर्घ्य दिल्यानंतर हे पाणी तुळशीच्या झाडामध्ये सोडायचं नाही, तर इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्ही हे पाणी टाकू शकता. त्याचप्रमाणे पितृपक्षात दररोज या गोष्टी न चुकता करणं आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी महत्त्वाचं आहे. पितृपक्षात आपल्या घरच्या अंगणात असलेली तुळस खूप महत्त्वाची आहे. तुळशीला रोज पाणी घालणे हे आपल्या पितृसेवेचाच एक भाग आहे. आपण तुळशीची रोज पूजा करतोच, पण पितृपक्षात ती सेवा अधिक विशेष असते. पितरांना आशीर्वाद मिळवण्यासाठी तुळशीला पाणी अर्पण करत असताना त्या पाण्यात हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल टाकावं. त्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणावा. तर हा मंत्र जपला की आपल्या पितरांना मोक्ष मिळतो आणि आपल्याला पितृदोषांपासून मुक्तता मिळते.
त्यामुळे हे साधे सोपे कार्य आपण पितृपक्षात न चुकता करायला हवे. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या जीवनात आणण्यासाठी जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे जर प्रखर पितृदोष असेल, खूप कामांमध्ये अडचणी येत असतील, कोणतंही कार्य तुमचं सिद्धीत जात नसेल तर तुम्हाला एक सेवा करायची आहे. आता तुम्ही ही सेवा तुम्हाला आई वडील हयात असतील तरच करावी का किंवा आई वडील हयात नसतील तरच करावी का, असं काही नाही. आपल्याला सर्वांनाच 3 पिढ्यांचा पितृदोष हा लागलेला असतो. तर बघा, एक स्त्री जेव्हा लग्नानंतर सासरी येते त्यावेळेस तिच्या सासरचं तसेच माहेरच्या दोन्ही कुळांचा जो दोष असतो तर तो पितृदोष असतो किंवा इतर काही दोष असतील तर ते तिला दोन्हीकडचे भोगावे लागतात. मग आपण स्त्रिया लग्न होऊन आल्यानंतर आपल्याला माहेरच्या पितृदोषाचाही सामना करावा लागतो आणि त्यामुळे आपल्या कामामध्ये अडचणी येतात. आपल्या मुलांना, आपल्या पतीला त्याचे त्रास ते सहन करावे लागतात. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की एक सेवा जी आहे तर ती तुम्ही करू शकत असाल. जरी तुमचे सासू सासरे हयात असले किंवा तुमचे सासू सासरे हयात नसले तरी सुद्धा तुम्ही पितृपक्षामध्ये किमान रोज नाही शक्य झालं तर किमान एक दिवस तरी तुम्हाला श्रीमद संक्षिप्त भागवताचं पारायण करायचं आहे. तर हे तुम्हाला दिंडोरी प्रणित मार्गाचं संक्षिप्त भागवत मिळून जाईल. तर ही पोथी किंवा हा ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे आणि त्याचं पारायण तुम्हाला एका बैठकीमध्ये करायचं आहे. अतिशय उच्च कोटीची प्रखर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्याची ही सेवा आहे. अनेक अडचणी, अनेक समस्या आयुष्यामध्ये असतात, पण ही सेवा ज्या वेळेस तुम्ही पितृपक्षामध्ये करता तर पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी यासारखा दुसरा कुठला प्रभावी उपाय नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही जर आपल्याला प्रखर पितृदोष अनुभवायला येत असेल आणि कोणत्याही कामात अडचणी येत असतील तर ही एक खास सेवा जी आहे तर ती आपल्याला पितृपक्षात जरूर करावी लागेल. ही सेवा आपण आपल्या आई वडील हयात असले तरीही करू शकता आणि जर नसले तरीही करू शकता. पितृदोष हा सर्व पिढ्यांचा असतो आणि त्यात कधी 1, 2 किंवा 3 पिढ्यांचा दोष आपल्यावर असतो. तर एक उदाहरण घेतल्यास जेव्हा एखादी स्त्री लग्नानंतर सासरी जाते तेव्हा तिला तिच्या सासरच्या तसेच माहेरच्या दोन्ही घरांमधले पितृदोषांचा सामना करावा लागतो. त्यामुळे तिच्या आयुष्यात अडचणी येतात आणि त्याचा परिणाम तिच्या कामावर, मुलांवर आणि पतीवरती सुद्धा होत असतो. तर यासाठी पितृपक्षात एक सेवा केली की ती प्रखर पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी खूप प्रभावी ठरते. कधीही असू शकते की तुमच्या सासू सासऱ्यांना किंवा आई वडिलांना तुम्ही पितृपक्षात सेवा देऊ इच्छिता, पण हे आपल्याला काही अडचणींवर मात करण्यासाठी मदत करू शकते. किमान एकदा तरी पितृपक्षात श्रीमद भगवद्गीतेचा संक्षिप्त पारायण तुम्ही करा. या सेवा नेहमीच फायदेशीर असतात. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि त्यातून आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळवता येईल. एकादशीच्या दिवशी किंवा जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी तुम्ही ही सेवा करा, कारण पितृपक्षात 15 दिवस आपल्या पूर्वज पृथ्वीवर असतात आणि ही सेवा कशी करायची याबद्दलची अधिक माहिती तुमच्यासोबत मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेन. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे कार्य करायला विसरू नका. पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादासाठी काही गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. रोज पंचकर्म करणं जर शक्य नसेल तर किमान पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये तुम्हाला एक गोष्ट नक्की करायला हवी. त्या दिवशी एक पोळी गाईसाठी आणि एक पोळी कुत्र्यासाठी ठेवा. असं केल्याने आपल्या पूर्वजांचे आत्मे कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या आजूबाजूला येतात आणि हे मानलं जातं.
कधी ते कुत्र्याच्या रूपात येतात, कधी ते गाईच्या रूपात येतात किंवा कधी ते पक्ष्यांच्या रूपात, जसं की कावळा. पितृपक्षात कावळे आपल्या घराच्या आजूबाजूला फिरताना दिसतात. तुम्ही कावळ्यासाठी दहीभात ठेवू शकता किंवा पक्ष्यांसाठी धान्य ठेवू शकता. तर हे अन्न आपले पूर्वज त्या रूपात येऊन स्वीकारतात आणि त्यामुळे तुम्हाला पितृदोषापासून मुक्तता मिळू शकते. पितृपक्षात धार्मिक शास्त्रानुसार विवाह, गृहप्रवेश, दुकान उघडणे, नवीन व्यवसाय सुरू करणे अशा शुभ कार्यांची सुरुवात करणे टाळा. पितृपक्षात कोणाशीही खोटं बोलू नका, अपशब्द वापरू नका आणि कोणालाही फसवू नका. त्यामुळे तुमचे पूर्वज हे नाराज होऊ शकतात. त्याचप्रमाणे पितृपक्षात ब्रह्मचर्य पाळणे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर या सर्व गोष्टी पाळून आपण आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादाने पितृदोषापासून मुक्त होऊ शकतो. पितृपक्षात श्रावण महिन्यात आपण महादेवांची सेवा केली आहे आणि भगवान शिव हे पितरांचे देव मानले जातात. त्यामुळे पितृपक्षात महादेवांची पूजा केल्याने तुम्हाला पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. जे दोष तुमच्यावरती आहेत तर ते दूर होतात आणि त्याचबरोबर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद देखील मिळतात. महादेवांची सेवा केली तर तुम्ही पितृदोषापासून मुक्त होऊ शकता. याशिवाय जर शक्य असेल तर सुंदरकांडाचं पठण सुद्धा करणं हे लाभकारी मानलं जातं. पितृपक्षात 15 दिवस सुंदरकांडाचं पठण केल्याने पितर प्रसन्न होतात. हनुमानजींना जागृत देवता मानलं जातं आणि त्यांची पूजा केल्याने पितरांवर त्याचा चांगला परिणाम होतो. सुंदरकांडाच्या वाचनाने पितृदोष दूर होतो आणि जीवनातील अडचणी सोडवण्यास मदत होते. तर ही एक अत्यंत प्रभावी सेवा आहे आणि तुम्ही पितृपक्षात हे नक्कीच करू शकता. पितृपक्षात काही खास गोष्टींचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. या काळात अनेक लोकांनाही असं वाटू शकतं की गणपतीचे 10 दिवस संपल्यावर मांसाहार किंवा अन्य काही गोष्टी खाणं ठीक आहे, पण पितृपक्षात आपल्या पितरांचा श्राद्ध तिथी असते आणि या 15 दिवसांमध्ये मांसाहार केला जात नाही. याशिवाय मद्यपान देखील तुम्हाला टाळायचं आहे. पितृपक्षात मद्यपान केल्याने आपल्याला प्रखर पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे त्यापासून वंचित राहणे किंवा वर्ज्य करणे हे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे पितृपक्षात वांगे, कांदा, लसूण, पांढरे तीळ, भोपळा, मुळा, शिळे अन्न, काळं मीठ, सातू आणि अशा काही पदार्थांचं सेवन टाळावं. हे पदार्थ पितृपक्षात निषिद्ध मानले जातात, कारण त्यांचं सेवन केल्याने आपल्याला आपल्या पितरांना राग येऊ शकतो. त्याचप्रमाणे तर्पण किंवा श्राद्धविधीसाठी काळे तीळ वापरणं गरजेचं आहे आणि पांढरे तीळ वापरणं हे चुकून देखील तुम्हाला टाळायचं आहे. पितृपक्षात अन्न शिजवताना लोखंडी भांडी वापरणं टाळा आणि स्टीलचे भांडी सुद्धा तुम्हाला टाळायचे आहेत. पितळेच्या भांड्यात अन्न शिजवणे योग्य मानलं जातं. याशिवाय दुपारी पितरांना पाणी अर्पण करणे हे अधिक शुभ मानलं जातं. तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तात श्राद्धविधी करण्याऐवजी दुपारच्या वेळेत पाणी अर्पण करणे अधिक फायदेशीर असते. पितृपक्षात जेवण करत असताना त्यांचं आयोजन नेहमी चांगल्या पद्धतीने करा. जेवण करणाऱ्यांनी स्वतः त्याचं जेवण खाऊ नये. जर तुमच्या दारात गाई, ब्राह्मण किंवा कुत्रा किंवा भिकारी आला तर त्याचा अपमान देखील न करता त्यांचा आदर द्या.
त्याचबरोबर या सर्व गोष्टी पाळून तुम्ही पितृपक्षात पितरांचे आशीर्वाद मिळवू शकता. पितृदोष टाळण्यासाठी पितृपक्षात लहान लहान चुकांनाही दूर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. मांसाहार, मद्यपान, शुभ कार्यांच्या टाळण्याची वेळ, तामसिक भोजन आणि अपमान करणं या गोष्टींना पितृपक्षात टाळायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या जीवनातील अडचणी या दूर होतील. पितृदोष टाळण्यासाठी पितृपक्षात नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये सात्विक आहार घेणे, तर्पण आणि श्राद्ध विधी करणे आणि नकारात्मक कृत्यांपासून दूर राहणे हे आवश्यक आहे. शास्त्रानुसार पितृपक्षात पितरांच्या आशीर्वादासाठी शुभ कार्य जसं लग्न, गृहप्रवेश इत्यादी टाळलं पाहिजे, कारण अशा कार्यांमुळे पितरांना राग येऊ शकतो. तर यंदा 7 सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि हा काळ 21 सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. तर या काळात पितरांना आनंदी ठेवणं महत्त्वाचं आहे. श्राद्ध तिथीच्या दिवशी घराची स्वच्छता करणं फार आवश्यक आहे. घर स्वच्छ करून झाल्यानंतर सर्वप्रथम स्वच्छ स्नान करा आणि त्यानंतर आपल्या घरातील देवी देवतांची पूजा करा आणि सूर्याला अर्घ्य द्या. अर्घ्य देताना चिमूटभर काळे तीळ पाण्यात टाकून सूर्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशीला जल अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. तर हे सर्व कार्य पूर्ण झाल्यावर पितरांसाठी स्वयंपाक तयार करा. श्राद्ध विधी करत असताना पितरांच्या नावाने एखाद्या व्यक्तीला घरी जेवणासाठी आमंत्रित करा. ती व्यक्ती त्या मरण पावलेल्या व्यक्तीच्या वयाची असावी अशी मान्यता आहे. तर या सर्व प्रक्रियांद्वारे आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि पितृदोषापासून मुक्तता मिळवता येते. पितृपक्षात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचे वडील हयात असतील तर त्या व्यक्तीला पितृपक्षामध्ये पितरांसाठी जेवायला बोलवू नये. काही ठिकाणी ही प्रथा पाळली जाते तर काही ठिकाणी नाही पाळली जात. जर तुमच्या घरात हा नियम पाळला जात असेल तर तुमचे वडील हयात असल्यास तुम्हाला पितृपक्षात जेवायला बोलवलं तर तुम्ही जाऊ नका. पण जर तुमच्याकडे हा नियम पाळला जात नसेल तर तुम्ही जाणं ठीक आहे, कारण पितृपक्षात पितरांच्या नावाने जेवायला बोलवलेली व्यक्ती पितरांचे आशीर्वाद घेते आणि त्या व्यक्तीच्या माध्यमातून पितरापर्यंत अन्न पोचण्याचं काम होत असतं. पितृपक्षात अन्नदानाला फार महत्त्व आहे. जर घरात काम करणारी कोणतीही व्यक्ती असेल तर तिला देखील जेवायला घालणं आवश्यक आहे. तुम्ही पितरांच्या नावाने जी व्यक्ती घरी बोलावली आहे तीच व्यक्ती तुम्हाला जेवायला घालायची आहे. असं न करता शक्यतो जास्त लोकांना जेवण देणे हे उत्तम राहील. आणि असं देखील नाही की त्या व्यक्तीला वेगळ्या पंक्तीत बसवावं, पंक्तीत कधीही फरक नकोच असं म्हटलं जातं. तुम्ही पितरांसाठी जेवायला आमंत्रित केलेल्या व्यक्तीच्या पंक्तीत तुमच्या घरातील गरीब गरजू व्यक्ती देखील बसू शकते. जसे घरातील गडी किंवा काम करणारी व्यक्ती, त्यांना वेगळं ताट देऊन किंवा वेगळं बसून त्यांचा अपमान हे करणं पितरांप्रती अपमानकारक ठरू शकतं आणि तुमचे पूर्वज तुमच्यावर नाराज होऊ शकतात. तुम्ही पितृपक्षात या सर्व गोष्टींची काळजी घेत योग्य पद्धतीने श्राद्ध विधी करावा. छोट्या छोट्या गोष्टींचा आदर ठेवून तुम्ही पितरांचे आशीर्वाद मिळवू शकता. पितृपक्षात पितरांना समर्पित एक महत्त्वाची सेवा म्हणजे दिवा लावणे. पौर्णिमेपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत रोज एक दिवा लावणं आवश्यक असतं. असं म्हणतात की पितर आपल्या श्राद्ध तिथीला तृप्त होऊन परत जातात आणि त्याच वेळी त्यांचा मार्ग अंधारमुक्त करण्यासाठी दिवा लावणं हे महत्त्वाचं आहे. तर या दिव्यामुळे त्यांचा मार्ग प्रकाशमय होतो आणि त्यांना शांती मिळते. तुम्ही रोज एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा घराच्या अंगणात किंवा तुमच्या घरात योग्य ठिकाणी लावायचा आहे. दिवा मातीचा असावा किंवा तुम्ही कणकेचा दिवा तयार करू शकता. दिव्याला मध्ये तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घाला. पितरांसाठी दिवा लावत असताना एकच वात वापरली जाते, दोन वाती वापरायच्या नाहीत. तर या दोन वाती नेहमी आपण देवांची पूजा करण्यासाठी वापरत असतो, पण पितरांसाठी एकच वात वापरायची आहे. दिवा लावताना त्याला आसन द्या, त्यासाठी एक छोटी प्लेट ठेवा किंवा त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाका आणि त्यावरती हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यावरती दिवा ठेवा. दिव्याला हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर त्यात चिमूटभर काळे तीळ टाका आणि त्यानंतर धूप ओवाळून घ्या. तर हे सर्व करून झाल्यावर दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. जर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराबाहेर दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही घराच्या बाल्कनी किंवा घराच्या दुसऱ्या कोणत्याही खोलीत जो दक्षिणेकडे असलेली दिशा आहे तिथे हा दिवा ठेवू शकता. रोज एकच ठिकाण तुम्हाला निश्चित करायचं आहे आणि त्याच जागेवरती पितरांसाठी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे लक्षात ठेवा की पितरांच्या सेवेसाठी वापरलेला दिवा देवपूजेसाठी वापरू नका. एक दिवस पितरांसाठी दिवा लावला आणि दुसऱ्या दिवशी देवपूजेसाठी हा दिवा वापरला असं करणं योग्य नाही. तुम्हाला 7 सप्टेंबर पासून ते 21 सप्टेंबर पर्यंत प्रत्येक दिवशी न चुकता पितरांसाठी दिवा लावायचा आहे. पितृपक्षाच्या काळात काही गोष्टी पाळणं महत्त्वाचं आहे. जर स्त्रीला मासिक धर्माचा काळ असेल तर त्यावेळी कोणत्याही देवी देवतांची सेवा किंवा पितृपक्षांच्या विधींची पूर्तता करणं योग्य नाही. याशिवाय जर घरात कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू झालेला असेल तर त्या वर्षी पितृपक्षात श्राद्ध विधी घालता येत नाही. तर या प्रथांचं पालन आपल्या भागात केलं जातं, त्यामुळे तुम्ही त्या प्रथा पाळू शकता. पितृपक्षात जो दिवा लावला जातो तो 15 दिवसांच्या काळानंतर तुम्हाला विसर्जित करायचा असतो. तर हा दिवा तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा एखाद्या झाडाखाली मातीमध्ये ठेवू शकता, कारण पितृपक्षाच्या दिव्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते आणि नवरात्रीच्या शुभ काळात हे सर्व नकारात्मक ऊर्जा घालवून टाकली पाहिजे. नवरात्री देवीच्या पूजेसाठी सर्व घरात शुभ कार्य सुरू होते आणि म्हणून त्या दिव्याला विसर्जित करून घरात सकारात्मक ऊर्जा पसरवणे आवश्यक आहे. पितृपक्षाच्या शेवटी सूर्याला अर्घ्य देताना चिमूटभर काळे तीळ टाकून अर्घ्य द्यावे, त्यामुळे पूर्वजांना शांती मिळते. पितृपक्ष संपल्यानंतर त्या सेवांची पुनरावृत्ती करण्याची गरज नाही. पण तुळशीला जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. हा मंत्र वर्षभर खास करून चातुर्मासात जप केला तरी चालतो. या सेवेमुळे भगवान विष्णूंचे आशीर्वाद आपल्यावरती राहतात आणि तुम्हाला या गोष्टी साधून पितृपक्ष आणि नवरात्री या दोन्ही काळात शुभता आणि पवित्रता मिळेल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.